मंडळी, मुंबईतल्या विक्रोळीच्या पार्कसाईट परिसरात एक व्यक्ती बुरखा घालून संशयास्पद फिरताना दिसला. लोकांना वाटलं बाळचोरच आलाय. लगेच त्या परिसरात सगळीकडे ही अफवा पसरली आणि लोकांनी त्या बुरखा घालून आलेल्या व्यक्तीला कोणतीही विचारपूस न करता बेदम मारहाण करायला सुरुवात केली. पोलिसांनी त्या व्यक्तीला ताब्यात घेतलं आणि चौकशीत मात्र वेगळंच सत्य समोर आलं की तो व्यक्ती बाळचोर नव्हताच, तो होता एक रिक्षा चालक. मग तो बुरखा घालून त्या परिसरात का आला? नेमकं हे प्रकरण काय आहे आणि तो व्यक्ती कोण होता? आम्हीही कन्फ्यूज झालो, म्हणूनच म्हटलं या प्रकरणाची शहानिशा करूया. चला तर मग सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, विक्रोळीच्या पार्कसाईट परिसरात बावीस डिसेंबरला ही घटना घडली. सकाळी एक व्यक्ती बुरखा घालून संशयास्पदरित्या फिरताना दिसला. आधीच त्या परिसरात बाळचोरीच्या अफवा पसरल्या होत्या. त्या व्यक्तीला पाहून लोकांना वाटलं बाळचोरच आलाय. काही वेळातच बाळचोर आला आहे अशी अफवा सगळीकडेच पसरली. सगळीकडे भीतीचं वातावरण तयार झालं. परिसरातली लोक एकत्र जमू लागली आणि लोकांनी कोणतीही खात्री न करता त्या व्यक्तीला पकडलं आणि बेदम मारहाण करायला सुरुवात केली. परिस्थिती चिघळत असल्याचं लक्षात येताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्या व्यक्तीला जमावाच्या तावडीतून सोडवलं आणि ताब्यात घेतलं. हा व्हिडिओ देखील आता सोशल मीडियावर व्हायरल होतोय. त्यानंतर त्या व्यक्तीची चौकशी सुरू झाली. या चौकशीत मात्र वेगळंच सत्य समोर आलं, कारण तो व्यक्ती बाळचोर नव्हताच. तो व्यक्ती होता एक रिक्षा चालक. त्याचं नाव आहे तौसिफ मोहम्मद शेख. त्याचं वय तेहतीस वर्ष असून तो त्याच परिसरातील रहिवासी आहे. मग तो तिथं बुरखा घालून का आला होता? तर चौकशी दरम्यान तौसिफने सांगितलं की दोन दिवसांपूर्वी त्याने पार्कसाईट परिसरात तीन प्रवाशांना त्याच्या रिक्षातून सोडलं होतं. मात्र त्यावेळी त्या तिघांमध्येही भाडं भरण्यावरून वाद झाला. नंतर ते तिघेही भाडं न देता तिथून पळून गेले. त्या प्रवाशांचा शोध घेताना ओळख लपवण्यासाठी त्याने बुरखा घातला होता. पण हे सगळं करणं त्याला चांगलंच महागात पडलं. परिसरात पसरलेल्या लहान मुलांच्या अपहरणाच्या अफवांमुळे बुरखा घातलेला व्यक्ती दिसताच नागरिकांनी त्याला पकडून मारहाण केली. पण आता या प्रकरणाबाबत पोलिसांनी स्पष्ट केलंय की तौसिफचा बाळचोरीशी किंवा कोणत्याही गुन्हेगारीशी कृत्याशी दूरदूरचा संबंध नाही. सोशल मीडियावर त्याला बाळचोर ठरवून व्हायरल होणारे संदेश व व्हिडिओ पूर्णपणे खोटे आणि दिशाभूल करणारे असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. दरम्यान अफवांमुळे कायदा हातात घेणाऱ्या जमाव प्रवृत्तीबाबत पोलिसांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. कोणतीही शंका असल्यास थेट पोलिसांशी संपर्क साधावा, अफवांवर विश्वास ठेवू नये आणि कुणावरही स्वतःहून कारवाई करू नये असे आवाहन पार्कसाईट पोलिसांनी नागरिकांना केले आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू असून कायद्याप्रमाणे आवश्यक ती कारवाई करण्यात येणार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. तसंच या परिसरामध्ये कोणतीही बाळ चोरणारी टोळी सक्रिय नसल्याचं देखील पोलिसांनी स्पष्ट केलंय. पण महत्त्वाचं म्हणजे अशा खोट्या माहिती आणि अफवांमुळे एखाद्या निर्दोष व्यक्तीला गंभीर इजा देखील होऊ शकते, हे लोकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. लोकांनी अशा अफवांवर विश्वास ठेवून कायदा हातात घेणं चुकीचं आहे. खरं तर आम्ही या संपूर्ण घटनेवर एक रील व्हिडिओ बनवलेला होता, ज्यामध्ये नजर चुकीने तौसिफ यांच्याऐवजी पत्रकार जावेद शेख यांचा फोटो व्हायरल झाला होता. पण नंतर समजलं की या पत्रकारांनीच या संपूर्ण घटनेची बातमी कव्हर केली आहे. आम्ही त्यांना संपर्क करून या प्रकरणाची खरी काय ती माहिती समोर आणण्याचा प्रयत्न केला.
mumbai के विक्रोली पार्कसाइड इलाके में बच्चा चोर की अफवाह फैलने के बाद यहां अफरा तफरी मच गई. एक रिक्शा चलाने वाले नौजवान को पुलिस ने उस वक्त जेर हिरासत लिया जब आवाम इसे पीट रही थी और इसकी पिटाई के बाद जो है पुलिस ने बाज़ाब्ता तौर पर इसे हिरासत में लिया और इससे पूछताछ की गई. इब्तदाई तफ्तीश में पुलिस को यह मालूम हुआ कि ये पार्कसाइट का रहने वाला rickshaw driver है और इस दौरान जो है इसने burqa पहनकर अपना किराया लेने की कोशिश की थी.
बाकी एकूणच ही माहिती ऐकून तुम्हाला काय वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.